आषाढी_एकादशी निमित्त शहरातील बाल शिक्षण मंडळाद्वारे संचालित माई हर्षे पूर्व प्राथमिक शाळेतून बाल गोपालांनी दिंडी पालखी काढून आपला आनंद साजरा केलाय.
सोळा जुलैला आषाढी_एकादशीचा उत्सव राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. एकादशी निमित्त शहरातील बाल शिक्षण मंडळाद्वारा संचालित माई हर्षे पूर्व प्राथमिक शाळेत शाळकरी विद्यार्थ्यांनी पंढरपूरची दिंडी काढून आपला आनंद साजरा केला. मुलींनी पातळ तुळस व मुले झेंडे घेऊन वारकरी वेशात कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात सहभागी झाले. पालखी दरम्यान विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला या नावाचा जप करण्यात आला.
पलटा असे या, पलट पलट या, माझ्या मागे या. चला समोर.
तुम्ही मधात येऊन राहिला.
पालखी कार्यक्रम यात्रेत संस्थेच्या उपाध्यक्ष मंजिरी महाजन सह सर्व शिक्षिका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला.
चिमुकले शाळकरी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला. आता वळूया पुढील बातमीकडे.